नमस्कार, Virashmani Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कैरीचे लोणचं बघणार आहोत. अगदी चमचमीत आणि झणझणीत गोड आंबट तिखट असं आपण या प्रकारामध्ये लोणचं बघणार आहोत. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. चला आपण सुरुवात करूया. मी खडे मसाले घेतलेत, 15 ते 20 मी वेलदोडे घेतलेत, 4 ते 5 तेजपान घेतले आणि मी हे मसाले प्रत्येकी मी 10 ग्रॅम घेतले. दालचिनी, बाजा, मिरी आणि लौंग. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये यांना जाडसर आपण फिरवून घेऊया. त्यानंतर मी मसाल्याची पावडर काढल्यानंतर त्यामध्ये मी 50 ग्रॅम अख्खे धणे घेतले, स्वच्छ साफ करून, आणि त्यानंतर तेही आपण त्यामध्ये टाकून धने मी जाडसरच दळणार आहे या पद्धतीने. त्यानंतर मी 50 ग्रॅम बडीशोप घेतली, ती आपण जाडसरच दळून घेऊया. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार बारीक जाड करू शकता. मी या पद्धतीने दळून घेतलं. त्यानंतर मी 30 ग्रॅम मेथी घेतली, तिलाही मी जाडसरच वाटणार आहे अगदी या पद्धतीत. तेही आपण आता काढून घेऊया. मी पाव किलो मोहरी डाळ घेतली आहे, म्हणजे 250 ग्रॅम. आता त्यामधून मी 2 भाग करून मी एक अख्खीच राहू देणार आहे आणि बाकीची मी मिक्सरला त्याचे थोडं जाडसर दळून घेणार आहे. वर्षभर टिकणारं 3 किलो कैरीचे लोणच्याचं मी तुम्हाला अगदी अचूक प्रमाणामध्ये सांगणार आहे. या पद्धतीने मी मोहरी डाळ दळून घेतली. त्यानंतर मी अख्खी मिरची घेणार आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारची घेणार आहे आणि त्याचं मी तिखट बनवणार आहे. मी 2 फाफडा मिरची घेतली, 2 प्रकारामध्ये मी खानदेशी मिरची घेतली आणि त्यानंतर मी काश्मीरी मिरची घेतली. अशा मी 4 प्रकारामध्ये मिरच्यांचं तिखट बनवणार आहे. ती मी जाडसरच वाटणार आहे. याने लोणचं अगदी छान चव देतं. 2 ते 3 वर्षे रंग न बदलता आपलं लोणचे अगदी जसेच तसे राहते, कारण की आपण फ्रेश मिरची वापरलेली आहे. आता आपण एक मोठं पसरट भांडं घेऊन मी त्यामध्ये 400 ग्रॅम मीठ घेतलं. आपण छान त्याला पसरून घेऊया. मी तुम्हाला खानदेशात कसं बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला हे लोणचं दाखवत आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी लसूण घेतला आहे मोजून 60 ग्रॅम आणि 1 किलो मी गूळ घेतला आहे, त्याला बारीक करून घेतला.
तुम्ही तुमच्या गोडनुसार कमी जास्त गूळ घेऊ शकतात. गॅसवर अगोदर आपण तेल तापवायला ठेवून देऊया. मी 1 ते 1.5 किलो तेल वापरलेलं आहे. छान आपण त्याला आता कडकडीत गरम करून घेऊ. आता आपण मोहरी डाळ टाकूया. स्टेप बाय स्टेप आपण आता सर्व मसाले टाकूया. बुरशी न लागता वर्ष 2 वर्ष आपले कैरीचे लोणचे अगदी आरामात टिकते. आता आपण त्यामध्ये धना पावडर घालूया. हा स्किप न करता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि मला लोणच्याची रेसिपी मी कशी बनवते हे तुम्ही कमेंट्सद्वारे मला नक्की कळवू शकतात. आता आपण त्यामध्ये बडीशोप पावडर घालूया. बडीशोपलाही गोलाकारामध्ये छान अशी पसरून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण मेथीची पावडर टाकूया आणि तिलाही आपण गोलाकारामध्ये पसरून घेऊ. या पद्धतीने आपण सर्व जिन्नस गोलाकारामध्ये असे पसरून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मी खडे मसाल्याचं पावडर केलेली तीही टाकूया. थोडी मी जाडसरच ठेवली आहे आणि 3 ते 4 मी तमालपत्र घेतलं होतं तेही आपण एका बाजूला टाकूया. 2 चमचे मी हिंग घेतला आहे. मी हिंग पावडर घेतलं आहे, तुम्ही खडा हिंगही घेऊ शकता. आणि 1 चमचा मी हळद टाकते आणि अगदी आपलं गरम तेल झालेलं त्यामध्ये आपण मसाल्यांमध्ये टाकूया. मी मसाले न भाजता मिक्सरला बारीक केले होते, त्यामुळे मी थोडं तेल गरम केलेलंच टाकते, जेणेकरून मसाले छान असे तेलामध्ये तळले जातील. सर्व जिन्नसला आपण हळूहळू तेल टाकून छान मस्त असं मसाला तळून घेऊया. वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये लोणच्याची अगदी वेगळी वेगळी पद्धत असते, पण मी तुम्हाला खानदेशी पद्धतीने लोणचं दाखवत आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सर्व बाजूने तेल टाकून आपण सर्व असे मिक्स करत राहायचं. मिक्सरला लसूण आणि तिखट जाडसर असं वाटून घेतलं, तेही आपण त्यामध्ये टाकूया. ही स्टेप केल्याने लसूणचा अगदी छान वास येतो आणि त्यावर आपण परत गरम तेल घालूया, जेणेकरून लसूण अगदी छान तळला जाईल खमंग. अगदी मी घरात बनवत होती, घरामध्ये अगदी सुगंध पसरला होता. छान असा मस्त लसूणही छान तळला गेला. सर्व जिन्नस एकत्र करत राहायचं आणि पुन्हा आपण त्यावर असं छान गरम तेल टाकूया.
त्यानंतर 10 ते 15 मी लाल मिरचीचे तुकडे घेतले, तेही आपण त्यामध्ये टाकूया आणि त्यावर असं गरम तेल टाकून छान आपण मिरची छान तळून घेऊ. याने मिरची छान मुरली की खायला इतकी छान चव लागते. सर्व मिरची आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊ. मी तेलामध्ये गूळ थोडासा विरघळून घेतला, जेणेकरून त्याचे खडे राहायला नको. या पद्धतीने फक्त आपल्याला वितळायचं आहे. सर्व आपण जिन्नसमध्ये टाकून देऊया. छान गूळ घालून मस्त गोड आंबट तिखट असं लोणचं छान तयार होतं. आता सर्व आपण गूळ सर्व मिक्स करूया. अगदी तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप लोणच्याची रेसिपी दाखवली. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा बरं का. सर्व आपण छान असं मिक्स करूया. बघा किती छान त्याला वरून तेलाची तरी सुटली आहे. ते जसं जसं मुरवत जाईल तसं तसं वरती तेल त्याला सुटत जाईल या पद्धतीने. बघा मस्त आपले लोणचे अगदी पारंपरिक पद्धतीने तयार होत आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. मी 3 किलो कैरी पाण्यामध्ये अर्धा तास मुरवत ठेवली. त्यानंतर त्याचं सर्व चीक काढून स्वच्छ धुवून कोरडी पुसून घेतली आणि या पद्धतीने मी पीसेस तयार करून घेतले. मी ते काही दाखवलं नाही कारण की व्हिडिओ फार मोठा झाला असता. मी हा मसाला रात्रभर गार करून घेतला, त्याची हीट सर्व काढून घेतली. त्यानंतर आपण आता कैरीचे पीसेस टाकून हळूहळू सर्व आपण मिक्स करूया. आमची ही घरचीच कैरी आहे. सर्व आपण टाकून कैरीच्या लोणच्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्तच असतं, कारण की ते वर्षभर टिकणारं असतं, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवावं लागतं. सर्व आपण असं मिक्स करूया. याला रायताही म्हणतात. आता राहिलेल्या कैरीच्या फोडी त्याही आपण सर्व टाकूया आणि चमच्याने आपण सर्व जिन्नस मिक्स करून घेऊ. गुळामुळे ते थोडं कडक बनतं.
मुरल्यानंतर अगदी छान त्याला तेल सुटेल. सर्व आपण असं चमच्याने सर्व बाजूने मिक्स करत राहायचं. सर्व रायता कैरीला लागेल या पद्धतीने. त्यानंतर आपण त्यावर एक झाकण ठेवून आपण रात्रभर त्याला तसंच ठेवायचं, जेणेकरून छान असं मुरलं जाईल. बघा किती छान कैरीचं लोणचं मुरलं आणि त्याला किती छान तेल सुटलं. अगदी चमचमीत आणि झणझणीत गोड आंबट तिखट. अगदी मी अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.